मंडळी, अलिबाग मार्केटमध्ये आलतो आणि हे बघा आता हा घेवडा घेतलेला आहे, गावठी आहे. आणि या ताई उसरच्या आहेत आपल्या. आज पोपटीसाठी आपला प्लॅन चालू आहे. ताई, रताळी कशी दिलीत?
रताळी 30 पाव 50ला अर्धा.
30 पाव 50ला अर्धा. तर आता आम्ही मके घेतोय, 20 रुपयाला एक सांगतायत त्या. द्या हो, 15 रुपयांनी द्या एक. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि पोपटीची तयारी चालू आहे आता घरामध्ये. तर चिकन वगैरे आणलं आहे. आता पोपटीचे पीस बघा कसे आम्ही ह्याच्यात बांधतोय केळीच्या पानांमध्ये. तर दोन्ही मडकी आता भरलेली आहेत, हे पण भरलंय मडकं आणि हे पण भरलंय दादानी. आणि त्या तिकडे आता कौल चिकन चालू आहे. तर मंडळी, फायनली पोपटी भेटलेली आहे. चलो, थंडी आली आणि गावाची पोपटी, वा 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 वा. तर बघा दादांनी मडका खाली केलेला आपलं.
आमच्याकडे असली असत ते त्याच्यावर येईल आता.
<laughs> आणि तुम्ही पण. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल आणि मी सुयोग पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. दुपारचे 1 वाजतात आणि आम्ही आलो आहे अलिबागमध्ये आणि पोपटीची खरेदी चालू आहे, बघताय तुम्ही. आणि आज सुट्टी पण आहे, रविवार आहे, तर भाऊजी वगैरे येणार आहेत. सो पोपटीचा प्लॅन आहे. थंडीमध्ये या आमच्या अलिबाग विभागाला पोपटी एक सगळ्याच गावांमध्ये पोपटींचा प्लॅन होत असतो. आता एक्झॅक्टली पोपटी काय जवळच्या मंडळींना तर सगळ्यांना माहीत असेल, पण जे आपल्या नाशिक बाजूचे आहेत किंवा मुंबई बाजूचे आहेत त्यांना पोपटी वगैरे माहीत नाही आहे. सो आजचा व्हिडिओ नक्की बघा, खूप मजा येईल. आणि या थंडीमधली पोपटी आमच्या विभागाची कशी असते तुम्हाला पाहायला मिळेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. आता आम्ही मके घेतोय, 20 रुपयाला एक सांगतायत त्या. द्या हो, 15 रुपयांनी द्या एक.
आज बोलूच नको तुम्ही, बोललो तुला सगळंच पटवून देते.
<laughs> किती घेतलीस रताळी दादा? 2 किलो. घ्या घ्या.
नाही घेऊ द्या, पण मी चालतं थांबा बोलता म्हणून मी उभीच राहिलो.
त्या काय विकायला बसल्यात? भाकस का पापलेट आहेत?
कलेट आहे, कलेट.
कलेट कशी दिलीत कलेट?
1500ला 2.
1500ला 2. हाय काय गिरायक आज?
गिरा कुठं आज?
तर मंडळी, अलिबाग भाजी मार्केटला येताय ना तुम्ही, ते बघा या काकींची इथून खरेदी करा. बामणगावचे आहेत आपल्या त्या जवळच्या गावातल्या. आणि जाम भाजी आहे बघा, सगळी भाजी यांच्याकडे भेटेल आणि ऑनलाईन पेमेंट पण स्वीकारलं जाईल.
तर मंडळी त्या ठिकाणावरून आपण हे माठ वगैरे घेतलेलं, म्हणजे मडकं घेतलेलं आहे. ते आजोबांची इथे ठेवलेलं आहे बघा. इथून भाजी घेतलेली, सो भाजी आणि मडकं इथे ठेवलेलं आहे. 250 रुपयाला भेटलं आपल्याला आणि भाजी घेतलेली. संध्याकाळची तयारी आपली. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि पोपटीची तयारी चालू आहे आता घरामध्ये. तर चिकन वगैरे आणलं आहे आणि काय काय तयारी आहे ते बघताय तुम्ही. चला तर आरके भाऊ आलेले आहेत लवकरच तयारीला. इकडे दादा वगैरे पण, दादाने चिकन धुवून ठेवलंय.
लागेल एवढं सर्व.
वाटण आहे एवढं लागेलच ना आपल्याला. दही टाकून घेतलंय. शेंगा आणल्यात, शेंगा पोपटीला. हो, धागा पण आणला. आणि बघा इकडे सगळी तयारी चालू आहे आपल्या अंगणामध्ये.
नाही मक्की आणि काय पक्के खाते बाबू झाला सोडला
जा. रात्री धुवायला नको काय?
जा धुवा जा तुम्ही.
आता पोपटीचे पीस बघा कसे आम्ही याच्यात बांधतोय केळीच्या पानांमध्ये, आणि याला मके सोलाचं काम ठेवलंय.
कशी धाराची समजत नाही ना.
काहीतरी वेगळंच आहे.
पुडी बांधून, आणि ही पुडी आपण टाकणार कशात रे?
मस्त.
पोपटी मडक्यात.
पोपटीत मडक्यात.
म्हणजे मग असं असं एकदा हे थांब.
दे दे दे.
पण नको आता मारशील लगेच.
तर दोन्ही मडकी आता भरलेली आहेत. हे पण भरलंय मडकं आणि हे पण भरलंय दादानी. आणि त्या तिकडे आता कौल चिकन चालू आहे, त्याच्यासाठी वेस्तू तयार करतो. मडकं तिकडे लावायचं आहे ना. हे बघा आता याच्यात तेल टाकू आपण. दादाने बघा लेग पीस तयार करून आणलेले. वा.
नाही साईड उतरत तेल रे, बरोबर.
तर मंडळी बघताय तुम्ही, हे कौल चिकन चालू आहे.
ये बघ आता काय मी साईडलाच होतो.
तिकडे मॅरिनेट केलेलं आहे आणि त्याच्यावर ते बघा कौल गरम झाल्यानंतर आम्ही चिकनचे तुकडे ॲड करतो. तेल पण लावून घेतो त्याला. तर मंडळी फायनली पोपटी भेटलेली आहे.
का दादा आणि साहिल बसले दोघं जण कौल चिकनवर. हे बघा लेग पीस आहेत.
ते
सगळी गँग आले. आणि बघा वेटिंग वर बसलीत आई वहिनी वगैरे. रुद्रानी खाल्लं की ना?
एक हप्ता झालाय, दुसरा व्हायचा.
<laughs> तर मंडळी जोरदार पार्टीची एकदम तयारी चालू आहे. आपली पोपटी पण तिकडे रेडी होते. इकडे कौल चिकन वगैरे आणि भाऊजी वगैरे आलेत. सगळा माहोल, सगळा परिवार एकत्र असल्यावर भरपूर सारी मजा असते. आणि थंडीच्या दिवसात आहे ना या आमच्या अलिबाग विभागाला या पोपट्या होत असतात आणि खूप मजा करतो आम्ही. त्यामुळे कोकणात तुम्ही जन्म घेतला असाल ना तर काय विचारूच नका.
परत घेऊन आले.
तर इकडे पोपटी आता बहुतेक रेडीच झालेली आहे.
दोन आणले, एक आणले कांटा अजून एक
समीर दादा आणि नाना आहे.
झाली रे बघ, आला वास बघ हे.
माल ना वाट
इकडे पूर्ण शेती आहे आपली.
सरकव.
बघ इकडं वास येते बघ.
हे झाली काय
झाले वाटत.
नुसता बोल झाली काय
नाना?
बघ वास बघ.
झाली रे.
सारखे आपला बरोबर मडकी बाजूला करत.
हे चिकन दोघात आहे,
हा नाही याच्यात काय सगळं
दोन्ही याच्यात चिकन
मग एक ट्रायल घेऊन नको बघायला.
याच्यात आहे रे. हे घे, हे घे, मोठं मोठं घे, मोठं मोठं झालं रे, त्याला जॉल होता.
हे किती
हे बघ लाल लाल दिसते एवढं. घे सावकाश. किती मिनिटं झाली रे?
झालंय वाटतंय.
मग
हे ना. चलो थंडी आली आणि गावाची पोपटी. वा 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 वा.
इकडून चल, चांगल्या रस्त्याने चल, इकडून चल.
चल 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 कुठं
नाही याड्या रस्त्याने जात.
चला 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 चला.
ये इथे थांब. ठेव नाही ते
काय काय केलं
तर बघा दादांनी मडकं खाली केलेलं आपलं.
आमच्याकडे असली असत ते त्याच्यावर येईल आता.
<laughs> आणि तुम्ही पण. आणि हे बघा
बायकोला पोरगी असलीच असत.
खायला मंडळी बघा काय तयार झाले. <laughs>
वाट बघता तुला.
भाऊजींना आज स्पेशल आमंत्रण होतं आमच्या. तर मंडळी बघताय हे आपण कौल चिकन खातोय आणि लेग पीस ना दाखव. चांगला झाला का?
मस्त.
<laughs> अरकीने घेतला की नाही मका पोपटीतला?
<laughs> वारा बघ काय सुटलाय, छान वाटतं एकदम.
सर्वण भाजाव.
तर मंडळी फायनली आपण एन्जॉय करतोय ते म्हणजे कौल चिकन आणि पोपटी पण झालेली. थोडासा वेळ झाला त्यामुळे थोड्याशा शेंगा आमच्या करपलेल्या आहेत, पण मजा मात्र जबरदस्त. तर तुम्ही पण पोपटीची मजा तुमच्या घरी कधी अनुभवली असेल तर कमेंट नक्की करा. तर या बघा, या अशा आपल्या ज्या होत्या बांधलेल्या आपण पुड्या, त्या सोडून बघू. कारण की ही एक सोड.
या.
आणि हे बघा रताळी वगैरे बघा,
कुठाचं नाही ना रे पाटणा कौल.
क्या बात आहे बघा, कसल्या मस्त वाटते एकदम.
फरशी येतो जडीबुटी नाना बोलते.
वाटण वगैरे बघा, वा
मगाची पीस बघ झाले.
रताळ इतकं छान लागतंय ना. तर मंडळी आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आणि हेच तर खरं प्रेम असतं, कारण आपली सगळी एकत्र फॅमिली येते आणि आपण पार्टीच्या माध्यमातून किंवा अशा या पोपट्या वगैरे करत असतो तेव्हा खूप धमाल येत असते. आठवणीतले काही क्षण असतात, गप्पा गोष्टी असतात आणि हेच आपण सगळं साठवून ठेवत असतो. तर खूप धमाल आली आणि तुम्हाला पण व्हिडिओ नक्की आवडला असेल. तुमच्या काही गावा ठिकाणच्या आठवणी, तुमच्या पार्टीमधल्या आठवणी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, खूप आवडेल. आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करून द्या, हेच तुमचं प्रेम आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत घेतो तुमची रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. कारण तुम्ही मजेत तर आम्ही मजेत. धन्यवाद मंडळी.